नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे तुमच्या स्वप्नामध्ये जर चिमणी आली किंवा वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आपल्या स्वप्नामध्ये येत असतात मित्रांनो, तर ह्या चिमणी स्वप्नात येण्याचा अर्थ काय होतो आणि कोणते संकेत असतात हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का चिमणी हा पक्षी आपल्या घरामध्ये येतो. सकाळचे किलबिलाट, त्याच्यामुळे वाच उत्साह वातावरण तयार होतं. ज्यांच्या आजूबाजूला घरं किंवा झाडं वगैरे जास्त असतात त्यांना बरोबर चिमणींच्या चिमण्यांच्या कलकलाटाने जाग येते. लक्षात घ्या, चिमणीला जर आपण अन्न पाणी टाकलं मित्रांनो तर आपला हा आनंद, हा उत्साह तुम्ही जर बघितला असेल हा टिकून राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या का आपल्या घरामध्ये जर चिमण्या येत असतील, समजा लहान बाळ असेल तर वातावरण बघा कसं असतं वगैरे. लक्षात घ्या, तुमच्या घरामध्ये चिमण्यांचा सुळसुळाट किंवा चिमण्या तुमच्या ये जा करणं आणि तुमच्या केरामधनं किंवा असे दाणे वगैरे टिपणं तुमच्या घरात येऊन हे अतिशय सुखसमृद्धीचं आणि चांगलं असं आपण म्हणतो भरभराटीचं लक्षण मानलं जातो. मग अशा प्रकारच्या चिमण्या जर का तुम्हाला तुमच्या घरामध्ये येत असतील आणि तुमचे लहान बाळ वगैरे सगळ्या गोष्टी दिसत असतील तर मित्रांनो हे अतिशय शुभ संकेत आहे. दुसरं मित्रांनो असं सांग सांगतो का जसं आपल्याला आपण म्हणतो जर चिमण्यांचा चिवचिवाट कलकलाट दिसलं, जर स्वप्नामध्ये जर आपल्याला चिमण्यांचा कलकलाट दिसला, चिवचिवाट दिसला मित्रांनो, हे सुद्धा एक शुभ संके संकेत आहेत मित्रांनो. लवकरच आपल्याला काहीतरी धनप्राप्ती संदर्भात किंवा आपल्या जीवनामध्ये काहीतरी बदल होऊ शकेल किंवा आपल्याकडे जीवनामध्ये एक अचानक काहीतरी एखादी नवीन घटना किंवा एखादा उद्योग व्यवसाय वगैरे अशा प्रकारची संकेत त्याच्यामध्ये असतात. लक्षात घ्या, स्वप्नामध्ये जर का चिमणीने आपल्या डोक्यावरती घाण केली, शीट केले मित्रांनो, जसं आपण म्हणतो चिमणी जेव्हा बघितलं असल्यानंतर जेव्हा फार शुभ मानलं जातं, पण स्वप्नामध्ये जर तशा प्रकारचे शीट केले मित्रांनो हे मात्र अशुभ मानलं जातं. लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढची एक गोष्ट जेव्हा आपल्याला नेहमी वा वारंवार विचारली जाते ती म्हणजे की चिम आपण चिमणीच्या चिमणीने जर आपल्या घरामध्ये घरटं बांधलं तर काय होतं. लक्षात घ्या मित्रांनो, तुमच्या स्वप्न तुम्ही पडलेले, तुमचं घरात सगळं व्यवस्थित चालू आहे, सगळं आनंदी वातावरण चालू आहे आणि तुम्हाला कळलं की माझ्या घरामध्ये चिमणी घर बांधते, तिचं घरटं बांधते किंवा ते सगळं करते, मित्रांनो हे सुद्धा अशुभ संकेत आहेत. कारण चिमणी तुमच्या घरामध्ये घरटं बांधणं याचा अर्थ असा आहे का सायकॉलॉजिकल जर विचार केला का तुम्हाला मी सांग सांगितलेलं आहे का मागे एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की तुमच्या घरामध्ये जेव्हा दुसरा कोणी घर बांधतो तर ते चालतं का? पक्ष्यांनाही चालत नाही, प्राण्यांनाही चालत नाही, अतिक्रमण केलेलं तर तुम्हाला कसं चालेल? जेव्हा अशा गोष्टी गोष्टी तुमच्याकडे येतात मित्रांनो त्यावेळेससुद्धा एक म्हणजे काहीतरी वाईट घडण्याची किंवा तुमच्याकडून काहीतरी चुका होण्याचे असे आपले संकेत असतात आणि त्याच्यापासून आपण सावध झालं पाहिजे. लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, चिमणीसाठी तुम्ही समजा एक घरटं बांधलेलं आहे, चिमणीला तुम्ही दाना पाणी देतायत वगैरे, अन्नधान्य काय जे असं टाकतायत चिमणीला, मित्रांनो अतिशय शुभ संकेत आहे. तुमच्याकडे धनप्राप्ती होणार, प तुमची परिस्थिती सुधारणार, तुम्हाला चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडणार, तुमचा संसार प्रपंच जे सुख आहे ते अतिशय वाढणार. असा त्या तुम्ही जेव्हा चिमण्यांना अन्न दाना पाणी जे काही टाकणार आहे त्याचा अर्थ होतात. लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो चिमण्या स्वप्नामध्ये येणं हे सुद्धा मित्रांनो तसं जर बघितलं बहुतांशी हे शुभ संकेत आहेत. आणि चिमण्या कुठल्या परिस्थितीमध्ये कशा प्रकारच्या आहेत ते सुद्धा हे आहेत. किंवा चिमण्यांची जोडी जर तुम्हाला तुमच्या दरवाजात दिसली, स्वप्नामध्ये बघितलं एक दरवाजामध्ये एक चिमण्यांची जोडी बसलेली मित्रांनो, त्याचा अर्थ सरळ गोष्ट, जे अविवाहित लोकं असतात त्यांचं लग्न होऊ शकतं, विवाह इच्छुक लोकांचं वगैरे. ज्यांचं प्रेम प्रकरण असेल त्यांना प्रेम प्रकरणात यश येतं मित्रांनो. आणि ज्यांचं सगळा संसार प्रपंच सुरळीत चालू आहे त्यांच्या याच्या मात्र मध्ये मात्र व्यत्यय येतो, लक्षात घ्या. असे साधारणतः एक चिमण्यांचे संकेत आहे. समजा चिमणी आणि चिमणीचं पिल्लू जर तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये दिसलं मित्रांनो, हा सुद्धा अतिशय चांगले संकेत आहे. तुमचं घर किंवा तुमचे मुलं बाळं, तुमचा संसार अतिशय सुखाचा आणि आनंदाचा आहे असा त्याचा अर्थ होतो, लक्षात घ्या. चिमण्या जर मोठ्या संख्येने घर दरवाजाच्या बाहेर तुम्ही बघितलं आणि झाडावर सगळ्या चिमण्या बसलेल्या आहेत, मोठ्या संख्येने तुम्हाला दिसल्या आहेत, <clears throat> किंवा चिमण्या खाली ता दाणे टिपतायत वगैरे गल्लीतमध्ये वगैरे कुठं दिसत आहे, तर हे सुद्धा अतिशय शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा आहे की तुमच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल होणार आहेत आणि मोठमोठ्या संधी तुम्हाला, तुम्ही ज्या क्षेत्रात काम करतायत त्या क्षेत्रात वेगवेगळ्या प्रकारच्या चांगल्या संधी तुम्हाला निर्माण होणार आहेत असा त्याचा अर्थ होतो, लक्षात घ्या. त्याच्यामुळे एक चिमणी दिसणं, दोन चिमणी दिसणं, चिमणीचं पिल्लू दिसणं किंवा जोडी दिसणं किंवा चिमणीचं घरटं बांधणं घरामध्ये, लक्षात घ्या. असे वेगवेगळ्या प्रकारच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला कशा प्र-, परिस्थिती चिमणी दिसली त्याच्यावरून ते वेगवेगळ्या प्रकारचे संकेत असतात मित्रांनो. मित्रांनो, हा चिमणीचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.